काय कारण आहे? काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं? पिढ्यांना पारच सांगा, काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर? कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय? छगन भुजबळला सुट्टी नाही. चलो, धन्यवाद बस.
प्लॅन काय सर छगन भुजबळांच्या विरोधात तुमचा? प्लॅन काय?
काय
प्लॅन काय आहे? छगन भुजबळला तुम्ही सुट्टी देणार नाही, त्याला इलेक्शन मध्ये पाडून टाकणार आहात, त्याचं राजकीय
मग प्लॅन काय? प्लॅन म्हणजे काय? त्याला काय खत भरायला थोडंच न्यायचंय मला, फवारायला न्यायचंय त्याला. प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय. मराठ्याशिवाय पत्ता हलत नाही राज्यात, पत्ता हलत नाही राज्यात मराठ्याशिवाय. त्याच्या ध्यानात येईल टायमाला. आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात, निवडणूक आल्यावरच माझी जात काढली जाती. पाडला का नाही बुरखा उघडा मराठ्यावर लावून धरलं म्हणून मी चेहरे उघडे पाडतोय. मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढं आमचं बघा. त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी, मग जात काढली जाती फक्त निवडणूक आली की. असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते, आता कसे व्यासपीठावर येऊन बसलीत सगळेचे सगळे. आणि आम्ही माग आहेत म्हणून सांगितलं. परत परत गाड्या भरू भरू पाठील्या. मराठ्याचे उघडे नाही डोळे आता त्यांच्या संग काम करणाऱ्या. आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय, ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय, आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत. इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर, भाषण आहे का जरा, की आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही. आता तुम्ही मतदान केलेल्याचं काय करायचं? तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते, आणि फक्त आपल्या तोंडावर म्हणायचं आम्ही जातीवादी नाही. ठासून मराठी द्वेष भरायला अंधारात. मी फक्त कट्टरतेने लढा उभा केलाय म्हणून याचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले या नेत्यांचे. आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे. लक्षात यायला लागलं कोण कोण आहे. मला सांगा हो मराठ्यांनो, एवढी टोळी कशासाठी? मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत का? आणि आपले घरात झोपाता त्यांचं उदा उदा करता मतासाठी तोंड घेऊन सांगाता आम्हाला निवडून यायचंय, मत महत्वाचे. मतासाठी जातीच वाटोळा करता, ते मताला नाही मोजीत, जातीला मोजीत येत. काल सगळे सगळे गेले, इतकं लाचार कशाला बनवता मराठ्याचे नेते? अरे ठरा एक दिवस तुम्ही बी नाही मत महत्वाचे, जातीला मोठं करायचं. तुम्ही जर व्यासपीठावर जाऊ शकता ओबीसी, तर आम्ही मराठ्याचे जाऊ शकतो. हे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा, की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो. ही मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश आहे.
गाफील नका राहू. मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर जाती कोण कसा उठतो हे उघडं पाडायचं काम केलंय. हा बघ, सरळ सांगतो, मी एकटा आहे, समोरून प्रचंड मोठी फौज आहे. मला माझ्या कुवतीप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतो, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा. मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत. आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. हे सगळ्यांनी माझ्या विरोधात यांनी मूठ बांधली मोठी. समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं तळतळीन हाला लढतो, खूप संकट झेललेत मी. मी माझं उद उद नाही सांगत, या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठा समाजाला. खूप संकट मी समोरून झेलले, सगळे अंगावर घेतले, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती. मला जेवणाचे विरोध केला यांनी, खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी, खालच्या टोकाच्या. कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो, ही महाराष्ट्राची रीती आहे. वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत, तरी हे जाते. तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयार आहे. मी यांना भेट नाही. फक्त समाज खंबीर मागं उभा राहा. मी यांचं सगळ्याच षडयंत्र मोडतो. मी खंबीर यांची पाठ पुरवायला. पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो, तुमच्या राजकारणापायी मला एकटं पडू देऊ नका. नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभा राहणार नाही, कधीच उभा राहू शकत नाही असा लढा इतका कट्टर. नसता 10-5 रुपये दिले तरी माणूस फुटवतो, एखादा पद दिलं तरी माणूस फुटवतो. मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे, मराठ्याला माहिती. माझ्या जातीची शान वाढाव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली. माझ्या जातीची इज्जत वाढाव, माझ्या गोरगरिबाला किंमत यावा, माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत, खूप संकट मोठमोठाले पेललेत. मी समाजाला नाही सांगितलं, मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राहत. जात आता यांनी खिंडीत पकडली, अडचणीत आणली. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला, मराठा समाजाला सुद्धा सांगतोय, बेसावध राहू नका, सगळे सावध राहा. कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची, विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले. असं शिष्टमंडळ नसतं. हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनचं पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरवून गेम आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं.
पोलीस फोर्स पाठवायचा, अधिकारी पाठवायचे. ही कोणती रीत हो? आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे, आमच्याकडे 4 मंत्री आले तुमच्याकडे पाठवा, आमच्याकडे 10 मंत्री आले आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा, त्यांना आथरून टाकलं आम्हाला टाका, असं नसतं आंदोलन. हे छगन भुजबळ घडून आंदोलन करते नाही. ही रीस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस, छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्यावर आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला, खुन्नस. त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकडे तितके पाठवत नसता. सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायचे. तो अंतरवलीत बसला होता, तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसा, होऊ द्या दंगल. हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकांना. पण धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय झालं नाही. धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना. तुमचं तुम्ही मागावं, त्याचं ऐकून तो पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे तो छगन भुजबळ. तो संपला की ती जाती संपितो.
असं आहे की तुम्हाला पण शिष्टमंडळ पाठवायची वेळ आलेली होती, त्यावेळेस तुम्ही तुमच्या आजूबाजूचे सहकारी पाठवले. काल जे शिष्टमंडळात कोण असावं हे जे मंत्री आहेत यांची नावं खाली बसलेल्या लोकांनी घेतली होती. तुम्हाला ज्यावेळेस शिष्टमंडळ पाठवायची वेळ आली होती त्यावेळेस तुम्ही तुमच्या समाजाचे नेते न पाठवता तुमच्या आजूबाजूचे तुमचे सहकारी पाठवले होते.
तसंच असतं मग, मान सन्मान सामान्याला असतो, मंत्री हमेशाच असतो, मंत्री तिथंच असतो, सर्वसामान्याला मान असतो. केंडे सर सर्वसामान्य लढत असतो, तो मीठ भाकर घेऊन येतो, तो चटणी भाकर घेऊन येतो, तो रिक्षा घेऊन येतो, 150-150 रुपये करून तो पेट्रोल डिझेल गाडीला टाकून येतो, मान त्यांनाच असतो. हे रोजच तिथं असते, विमानाने हिंड, हेलिकॉप्टराने हिंड, बोटीनं हिंड, जहाजाने हिंड, टॅक्सीनं हिंड, यांना जे नाही ते ओला गोला सगळ्या गाड्या माहिती आता. हे हिंडते, हे गोरगरिबांसाठीच मंत्रालय असतंय. गोरगरिबांना त्यांच्याशी सन्मान व्हावा एकमेकाचा म्हणून असतं, हे तिथंच असते. तरी हवंश बाबा, हवंश तरी बी आम्हीच जावा शिष्टमंडळ म्हणून. आम्ही यांना दोष देत नाही, तो फक्त कोणीकडचे कोणी वडू नका. आम्ही यांना दोष देत नाही, देणार नाहीत, आयुष्यात नाही देणार. त्यांना पुढून किती वार करू द्या, आणि केलेले त्यांनी. तिथून मागच्या भाषण काढून बघा, खालच्या पातळीवर त्यांनी केलेले. आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही, त्यामुळे पुढे मानणार नाही, त्याला सुट्टी नाही.
पाटील, एक मुद्दा असा आहे की हे सगळे काल ओबीसी नेते सगळ्या पक्षातले एकत्र झाले, बैठकीला उपस्थित झाले. मराठा समाजातले खूप मोठ्या प्रमाणात नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. तुम्ही प्लॅनिंग करण्यामध्ये जबरदस्त आहात. तुम्ही पाठीमागच्या काळात जी काही 3-4 आमदारांचं प्लॅनिंग केलं ते जवळ शब्द त्यावरून सांगतो, या आमदारांना तुम्ही अशी काही प्लॅनिंग सांगाल का की बुवा या पद्धतीनं अशा पद्धतीने तुम्ही म्हणून तुम्ही तुमचे व्यवहार आणि व्यवस्था ठरवा त्या पद्धतीनं या सगळ्या घडत असलेल्या घडामोडीला पुढे जा किंवा त्याला विरोध करा किंवा मराठा आरक्षण मिळण्यासाठी अशा अशा पद्धतीने काम करा, असं काही प्लॅनिंग द्याल का?
केंडे साहेबांनी सांगितलं ते थोडं राहिलं, हे किती गेले तरी ते दुःख नाही. दुःख हे की समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळनंच बसवलेले, छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत, सत्ताधाऱ्यातले पण, ही मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखीन जागृत झाला. जर हे ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे. राहिला यांचा प्रश्न, 13 तारखेच्या नंतर मी सांगितलेलं नियोजन आणि निर्णय, आम्ही केलेलं आडाखे आम्ही बांधलेले, हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे, अवाक झालं पाहिजे, अवाक. फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा, सरकार अवाक झालं पाहिजे की या पोरांनी बांधणी केली किती डेंजर. धन्यवाद.
आहे का प्रश्न सांगा. काय?